हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे स्पेशल तुमच्यासाठी, जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करत आहेत त्यांच्यासाठी. ही एक्झाम पहिल्या प्रयत्नामध्ये क्रॅक कशी करायची किंवा उत्तीर्ण कशी करायची याच्याबाबत थोडक्यात एक प्रभावी रणनीती म्हणजे स्ट्रॅटेजी आणि अभ्यास योजना कशी असायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही ही एक्झाम जी आहे इझिली क्रॅक करू शकाल. याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींना तुम्हाला धरून ठेवायचं आहे प्रिपरेशन करताना, त्यानंतर एक्झाम प्रिपेअर करताना किंवा फॉर्म भरताना तुम्हाला कुठली काळजी घ्यायची आहे, त्याच्यानंतर फॉर्म भरून झाल्यानंतर एक्झॅक्टली तुम्हाला किती दिवसामध्ये प्रिपरेशन करायचं आहे, किती दिवसांमध्ये तुमचं प्रिपरेशन पूर्ण होईल, याच्याविषयी आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहोत आणि त्यावरून तुम्ही ही एक्झाम उत्तीर्ण होण्याच्या योग्य मार्गाला लागणार आहात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला याच्यातून युजफुल असं काहीतरी आउटपुट मिळेल अशी आशा करते. So let's start. Okay, so व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आणखी एक गोष्ट माझ्याकडे तुमच्यासाठी आहे, ती म्हणजे MHSETExam दोन हजार पंचवीस साठी पेपर वन साठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, two thousand plus M C Q P D F, P Y Qs with solution, ज्याची फीस फक्त थ्री थाउजंड आहे आणि डिस्काउंट करून याची प्राइस फक्त टू थाउजंड फाय हंड्रेड पर्यंत जात आहे. कम्प्लीट कोर्स असल्यामुळे सगळा बेस तुमचा याच्यामध्ये प्रिपेअर केला जाणार आहे. सो अशा पद्धतीने आपण हा कम्प्लीट कोर्स मिळवण्यासाठी फक्त इझी स्टेप मधून जायचं आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचा ऍप डाउनलोड करा. ऍपच्या सर्च बॉक्समध्ये just M H SET paper one search करा आणि लगेचच कोर्सला जॉईन व्हा. चोवीस फेब्रुवारीला न्यू बॅच सुरू होते, जसं की चोवीस फेब्रुवारीला आपली ऍप्लिकेशन डेट स्टार्ट होत आहेत, म्हणजे ओपन होत आहेत. ठीक आहे, त्या हिशोबाने ही बॅच आपण स्टार्ट करत आहोत. पेपर वन प्रमाणेच पेपर टू साठी देखील कम्प्लीट कोर्स इकडे ऍड केलेला आहे. जे काही पेपर वन मध्ये ऑफर करतोय तेच सगळं आपण याच्यामध्ये पण ऑफर करतोय. Mock test, live lectures, recorded syllabus notes आणि एमसीक्यू पीडीएफ सरावासाठी सोबत पीवाय क्यूज त्या त्या पर्टिक्युलर सब्जेक्ट्स आणि पेपर वन फुल कोर्स सुद्धा याच्यामध्ये मिळणार आहे. या पेपर टू सोबतच पेपर वन पण प्रिपरेशन होईल तुमचं. इकडे दिलेली मी सब्जेक्ट लिस्ट आहे, त्यासाठी सगळे हा फुल कोर्स अवेलेबल आहे. फीस फक्त टेन थाउजंड आहे, कारण एवढं सगळं टेन थाउजंड मध्ये पॉसिबल नाहीये, पण तरीही त्यावरही आम्ही डिस्काउंट आता सध्या देत आहोत, कारण मला माहिती आहे सगळ्यांना ऍप्लिकेशन फॉर्म भरून प्रिपरेशनला लागायची गरज आहे आणि त्यासाठी हे खूप हेल्प ठरेल, हेल्पफुल ठरेल. सेम प्रोसिजर आहे, दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा किंवा ग्लोबल ऑनलाईन ऍप नावाचं ऍप डाउनलोड करून ऍपच्या सर्च बॉक्समध्ये तुमचा सब्जेक्ट सर्च करा, लगेचच तुम्हाला कोर्स दिसेल.
चोवीस फेब डेट लक्षात ठेवा. ठीक आहे, सो जाऊया आपल्याला आता आपल्याला काय करायचंय नेमकं. जेव्हा आपल्याला एखाद्या एक्झामला प्रिपेअर करायचं असतं तर त्या एक्झामच्या प्रिपरेशन मध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे सगळ्यात पहिले M H SET म्हणजे काय, महाराष्ट्र सेट परीक्षा म्हणजे काय. ठीक आहे, महाराष्ट्र सेट परीक्षा, महाराष्ट्र सेट ही जी आहे ती महाराष्ट्र आणि गोवा या दोन स्टेटसाठी असिस्टंट प्रोफेसर साठी एलिजिबल होण्यासाठी जे स्टुडंट्स ट्राय करतायत त्यांच्यासाठी ही एंट्रन्स एक्झाम आहे. ठीक आहे, ज्यांना कोणाला कॉलेजवरती लेक्चरर म्हणून किंवा असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करायचं आहे त्यांच्यासाठी एक पात्रता आवश्यक असते आणि ही पात्रता चाचणी म्हणजेच ही सेट एलिजिबिलिटी टेस्ट आहे. ठीक आहे, आणि एम एच म्हणजे स्पेसिफिकली महाराष्ट्राची. तर M H SET U G C NET ही पूर्ण भारतासाठी होत असते, पण सेट ही प्रत्येक स्टेट वाईज होत असते. तसं महाराष्ट्र सेट ही महाराष्ट्रासाठी होते, स्पेसिफिकली महाराष्ट्र आणि गोवा याच्यामध्ये मेन्शन असतात. असिस्टंट प्रोफेसरसाठी एंट्रन्स एक्झाम असते. आता हे जे मिळवण्याचे आहे याच्यासाठी पात्रता काय आहे, ही एंट्रन्स तुम्हाला क्लिअर करावी लागते. याचा पासिंग क्रायटेरिया वेगळा असतो आणि या पासिंग क्रायटेरिया व्यतिरिक्त तुम्हाला मेरिटमध्ये यावं लागतं. मेरिटमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय होतं, ही असिस्टंट प्रोफेसरचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळतं, ज्या सर्टिफिकेटवर तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही असिस्टंट प्रोफेसर म्हणून जॉबला लागू शकता, कुठल्याही युजीसी मान्यता असलेल्या युनिव्हर्सिटीमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये. ठीक आहे, सो आता हे प्रेझेंटेशन कोणी बघायचंय किंवा हा जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे कोणी बघायचा आहे, ज्यांना खरंच इच्छा आहे की या विषयामध्ये किंवा आपल्याला या असिस्टंट प्रोफेसर आपल्या नावाच्या पुढे असिस्टंट प्रोफेसर लागावं यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना स्पेसिफिकली म्हणजे स्वतः आपलं नाव उच्चारून तुम्ही बघू शकता की assistant professor X Y Z कसं वाटतंय, आणि स्पेसिफिकली त्या स्टुडंटसाठी हा पूर्ण व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये बघा, सगळ्यात पहिला समजून घेणे गरजेचं आहे, कुठलाही पेपरचा अभ्यास करताना किंवा कुठल्याही एक्झामला प्रिपेअर करताना, जसं की जे स्टुडंट्स पहिल्यांदा प्रिपेअर करतायत आणि पहिल्या प्रयत्नात ही एक्झाम क्रॅक करायचं आहे त्यांच्यासाठी ह्या गोष्टी खूप आवश्यक आहे जाणून घेणं की हा पेपर वन आणि पेपर टू अशा दोन पेपरमध्ये ही एक्झाम होते, ज्यामध्ये पहिला जो पेपर आहे तो टीचिंग ॲप्टिट्यूड म्हणजेच अध्यापन आणि संशोधन प्रवृत्ती म्हणजेच रिसर्च ॲप्टिट्यूड या दोन्हींना घेऊन ही पहिला पेपर असतो, ज्यामध्ये पन्नास प्रश्न असतात शंभर गुणांसाठी. ठीक आहे, म्हणजेच एक प्रश्न हा दोन गुणांसाठी असतो याच्यामध्ये.
पहिल्या पेपरमध्ये. सेम दुसरा पेपर, दुसरा पेपर कशाचा असतो तर तुमच्या सब्जेक्ट स्पेसिफिक विषय असतो, ज्याच्यामध्ये तुमचा तुम्ही ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत तुम्ही एज्युकेशन घेतलं तर याची जी एलिजिबिलिटी आहे त्याचा स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये एलिजिबिलिटी कोण असतं याच्यासाठी, ज्यांनी मास्टर्स डिग्री कंप्लीट केलेली आहे त्या विषयामध्ये तुम्ही सेटची सर्टिफिकेट मिळवू शकता. ठीक आहे, आणि त्यामध्ये मास्टर्स तुम्ही केलं म्हणजे मास्टर पर्यंत जो काही त्या विषयाचा तुम्ही अभ्यास केलेला आहे तो सगळा या पेपर पेपर टू मध्ये तपासला जातो त्या विषयावरती, आणि तो तपासण्यासाठी याच्यामध्ये एकूण शंभर प्रश्न असतात दोनशे गुणांसाठी. ठीक आहे, आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नसतं. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आतापर्यंत याच्यामध्ये आलेलं नाहीये. आणि ऑफलाईनच ही एक्झाम आहे. ओ एम आर शीट वरती तुम्हाला काय करायचं असतं, वन टू म्हणजे ए बी सी डी पैकी जे आन्सर असेल त्याला मार्क करायचं असतं, गोल करायचं असतं. ठीक आहे, तीन तासाचा कालावधी आहे, दोन्हीमध्ये कुठलाही ब्रेक नाहीये. एक पेपर झाला की लगेच तुम्हाला दुसरा पेपर दिला जातो ओ एम आर शीट सोबत. ठीक आहे, ब्रेक नाही म्हणजे तिथल्या तिथे थोडासा पंधरा मिनिटांचा पाणी वगैरे पिऊ शकता तुम्ही, असं छोटासा ब्रेक मिळेल, पण मोठा ब्रेक नाहीये. किंवा एक पेपर झाला दुसऱ्या दिवशी दुसरा पेपर आहे असं नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर आता मुख्य विषय, आता ह्याच्यामध्ये मी पूर्ण डिटेल सिलेबस घेतलेला नाहीये, पण सिलेबस समजून घेणं ही तेवढंच इम्पॉर्टंट आहे, कारण कुठलाही रणनीती किंवा स्ट्रॅटेजी आखताना तुम्हाला एक पाथ माहिती पाहिजे, त्या पाथ मध्ये कोणती कोणती गावं लागतायत ही तुम्हाला माहिती पाहिजे, जेणेकरून कुठल्या गावाला उतरायचंय असं होऊ नये की तुम्ही काय कराल म्हणजे दोन गावं जाल आणि तुम्हाला वाटेल तुमचं डेस्टिनेशन आलं तुम्ही इकडेच उतराल, असं होऊ नये. यासाठी तुम्हाला पेपर वन मध्ये अध्यापन प्रवृत्ती म्हणजे teaching aptitude, research aptitude, logical reasoning, data interpretation, T I T C म्हणजे information and technology, communication skills, भारतातील उच्च शिक्षण प्रणाली, हायर एज्युकेशन सिस्टीम याच्यावरती सगळा अभ्यास करायचा आहे. मुख्य विषय पेपरचा सिलेबस तुम्हाला एस पी पी यूच्या सेट सेकंड सेक्शन मध्ये अपडेटेड सिलेबस मिळेल. जो विषय तुम्हाला पाहिजे तो आणि पेपर वनचा पूर्ण अपडेटेड सिलेबस मिळेल. ठीक आहे, ज्यांना कुणाला नाही मिळाला त्यांनी मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा, मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. ओके, पेपर वन. त्याच्यानंतर दुसरा पेपर जो आहे विषयानुसार, तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले विषय निवडायचा आहे. मी जसं सांगितलं की वेबसाईट वरती सगळ्या वेब सगळ्या सब्जेक्टचे अपडेटेड सिलेबस आहेत. ठीक आहे, तर पेपर टू मध्ये प्रिपेअर करताना सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचा विषय निवडायचा आहे. सपोज तुमचा विषय आहे अर्थशास्त्र. ठीक आहे, सो मी तर अर्थशास्त्र शिकवते, तर इथे अर्थशास्त्र आहे. तर अर्थशास्त्र जर तुमचा विषय असेल तर याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले सिलेबस चेक करायचा आहे. सिलेबस मध्ये कुठले पॉइंट्स तुमच्यासाठी इझी आहे ते पहिले मार्क करा. इझी केल्यानंतर अवघड किती टॉपिक आहेत त्यांना सेपरेट करा. ते दोघांनाही सेपरेट केल्यावर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला किती जास्त अभ्यासाची गरज आहे. ठीक आहे, ही तुमची पहिली स्ट्रॅटेजी झाली सेकंड पेपरमध्ये मॅक्झिमम स्कोर करण्यासाठी. ठीक आहे, कारण याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की या युनिट पैकी कोणत्या युनिटवरती जास्त भर द्यायचा आणि कोणत्या युनिटवरती मी थोडी प्रॅक्टिस केली तरी माझा स्कोर होऊ शकतो आणि त्यातूनच तुम्ही इझी स्कोर कडे म्हणजे मॅक्झिमम स्कोर इझी मधून होत असेल आणि हार्ड वरती थोडं जास्त काम केलं तर मॅक्स स्कोर येत असेल दीडशेच्या पुढे, तर ही एक्झाम तुम्ही हंड्रेड पर्सेंट क्वालिफाय होता. ठीक आहे, त्यानंतर विषय निवडला, सिलेबस बघितला, त्याच्यातलं बायफर्गेशन केलं की कुठला टॉपिक तुम्हाला इझी आहे आणि कुठला टॉपिक हार्ड आहे. दुसरं करायचं आहे तुम्हाला मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करायचं आहे. ठीक आहे, ज्या काही दोन हजार सतरा ते दोन हजार किती चोवीस पर्यंत जे काही प्रश्नपत्रिका आहेत त्या सगळ्यांचं विश्लेषण करायचंय. ओके, विश्लेषण करायचंय म्हणजे अं, एक पहिला क्वेश्चन घेतला तो होता मायक्रो मधून. मायक्रो मधून स्पेसिफिकली टॉपिक कुठला होता, त्या टॉपिक मधली कन्सेप्ट काय होती, या पद्धतीने थोडंसं बारकाईने त्याचं अनालिसिस करायचं मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचं. म्हणजे तुम्हाला काय समजेल की कोणत्या टॉपिक वरती कोणत्या कन्सेप्ट मधले क्वेश्चन्स विचारले जातात, त्या कन्सेप्टवरचा पॅटर्न कसा आहे क्वेश्चन विचारण्याचा हे तुम्हाला लक्षात येतं. आणि तुम्ही अभ्यास करताना एखादी कन्सेप्ट तुम्हाला आता जीडीपी ही कन्सेप्ट जर तुम्हाला हार्ड वाटत असेल तर तुम्ही काय करणार, या कन्सेप्टला हार्ड वाटतंय मग त्याच्यावरचा तो टॉपिक कशा पद्धतीने विचारला गेलाय त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता. ठीक आहे, संकल्पनात्मक स्पष्टता ठेवा. जसं मी सांगितले की कन्सेप्ट काय विचारले हे प्रश्नपत्रिकेमधून तुम्हाला क्लिअर झालं की ती कन्सेप्ट क्लिअरच करून सोडा. जीडीपी, जीडीपी म्हणजे काय, जीडीपी कुठे कुठे यूज होते, जीडीपीचा आपल्या भाषेमध्ये किंवा आपल्याशी संबंध काय आहे, अशा पद्धतीने ती कन्सेप्ट पूर्ण क्लिअर करा आणि त्यानुसार त्या पर्टिक्युलर टॉपिक मध्ये एमसीक्यूचा सराव करा. ह्याच्यामुळे तुमचा पेपर टू चा स्कोर हा वन सिक्स्टी प्लस येणार, हंड्रेड पर्सेंट येणार. या रणनीतीनुसार किंवा ह्या प्रकारानुसार तुमचा हंड्रेड पर्सेंट स्कोर येणार. ठीक आहे, I know प्रत्येक विषयामध्ये भरपूर असे टॉपिक जे आहेत तुम्हाला हार्ड वाटतात आणि काहीच टॉपिक जे आहेत ते इझी वाटतात. ठीक आहे, मग तुम्ही असं म्हणू शकता फिफ्टी पर्सेंट इझी सिलेबस आहे आणि फिफ्टी पर्सेंट हार्ड सिलेबस आहे, त्या पद्धतीमध्ये मी काय करू शकतो. तर त्या पद्धतीने तुम्ही असं करू शकता की जो इझी टॉपिक आहे त्याला डेली फक्त वन आवर द्या आणि जे हार्ड टॉपिक आहे त्यांना डेली टू आवर्स द्या. अशा पद्धतीने बायफर्गेट करू शकता पेपर टू साठी. पुढची रणनीती काय आहे की सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे की कुठे कुठे तुम्हाला संसाधनं मिळतात. आता एका एक्झामसाठी हजारो पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ठीक आहे. पण याच्यासाठी कुठली ठराविक पुस्तकं आहेत, ऑनलाईन संसाधनं कुठली कुठली आहेत, मागील वर्षाचे प्रश्नपत्रक डाउनलोड करा, सजेस्ट करेल. आणि इझिली जर एका ठिकाणी सगळं मिळत असेल तर ऑब्व्हियसली ते तुम्हाला बेनिफिशियल राहील. युट्यूब चॅनल्स, पीडीएफ, अभ्यास मार्गदर्शिका वापरा, ठीक आहे. मी असं म्हणणार नाहीये की तुम्ही फक्त सेल्फ स्टडी करा, स्वतःच्या नोट्स वापरा. ऑब्व्हियसली स्वतःच्या नोट्स तुम्हाला वापरायच्या आहेत, पण कधी लास्ट डेज मध्ये, एक्झामच्या लास्ट डेज मध्ये ज्या तुम्ही की नोट्स बनवणार आहात किंवा स्वतःच्या नोट्स करणार आहात, पहिले जे तुमच्याकडे दोन तीन महिने हातामध्ये आहेत त्या दोन तीन महिन्यांमध्ये तुम्हाला या सगळ्यांवरती रिसर्च करायचा आहे, स्टडी करायचा आहे. जसं मी आधीच्या स्लाइड मध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलं कशा पद्धतीने तुम्ही एकदम डीप मध्ये जाऊन स्टडी करू शकता, त्या पद्धतीने तुम्हाला इथे स्टडी करायचं आहे, ठीक आहे. आणि त्यावरून मग तुमचे स्वतःचे नोट्स प्रिपेअर करायचे आहेत आणि मग तुम्ही त्यांना फॉलो करू शकता, ठीक आहे. आता स्मार्ट अभ्यास योजना कशी करू शकतो? आता इथे बघा तीन टप्प्यांची अभ्यास पद्धती आपण करू शकतो. जसं पहिला टप्पा आहे आता पंचेचाळीस दिवस अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी द्यायचे आहेत तुम्हाला, आणि तीस आणि आता हे जे दिवस आहेत, ठीक आहे, एक बेसिक जे सुरुवातीपासून तुम्ही जर प्रिपरेशन करताय आणि तुम्ही आता जर म्हणजे प्रिपरेशनला तर आहे चाळीस आणि हे सत्तर, पंच्याहत्तर आणि पाच ऐंशी आणि नव्वद दिवसांचा हा पूर्ण प्लॅन आहे, नाईन्टी डेज, बरोबर आहे. आणि आपल्याकडे एक्झाम साठी किती दिवस बाकी आहेत? किती बाकी आहेत? चार महिने किंवा साडेतीन महिने. साडेतीन महिने म्हणजे नव्वद पेक्षा जास्त, पंधरा दिवस जास्त, म्हणजे शंभर ते एकशे पाच दिवस आपल्या हातामध्ये आहेत, हे लक्षात घ्या. तर जे लोक पहिल्या म्हणजे पहिल्यांदा एक्झाम देत आहेत ते हे रणनीती जी आहे ती तुम्ही अभ्यासू शकता. पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, पंचेचाळीस दिवस फक्त, म्हणजे दीड महिना फक्त अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. पेपर वन आणि पेपर टू दोन्ही, ठीक आहे. पेपर टू आणि पेपर वन दोन्हीसाठीही अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. असं म्हणायचं नाही की रिव्हिजन करताना हा टॉपिक पूर्ण करेल, कोणताही टॉपिक न सोडता पंचेचाळीस दिवसात पूर्ण प्रिपरेशन सिलेबस इथे करायचं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये तीस पंचेचाळीस दिवसात सिलेबस कव्हर झाला की पुढच्या तीस दिवसामध्ये तुमचा जो वीक पॉइंट आहे, जसं मी आधीच सांगितलं की इझी आणि हार्ड टॉपिक जे आहेत ते तुमचे बायफर्केट करा. त्यातले जे वीक टॉपिक आहेत म्हणजे तुम्हाला हार्ड वाटतायत त्यांच्यावरती जास्त सुधारणा करा. जेव्हा दुसऱ्यांदा तुम्ही अभ्यास करता किंवा रिव्हिजन करता तेव्हा हार्ड टॉपिक तुम्ही दुसऱ्या वेळेस वाचले की तो इझी वाटायला लागतो.
ठीक आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये शेवटच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा दिवस तुम्हाला मॉक टेस्ट द्यायचे आणि पुनरावलोकन करायचंय. जे आपण पीवाय क्यूज केलेत, एमसीक्यू सॉल्व्ह केलेत, त्याला आता पंधरा दिवस फक्त मॉक टेस्ट द्यायचे, म्हणजे अभ्यासही करायचा आहे. मॉक टेस्ट दिल्यानंतर जे काही तुम्हाला आउटपुट मिळेल की तुम्हाला या टॉपिक वरती कमी मार्क्स मिळाले किंवा हा टॉपिक तुमचा सतत त्याच्यावरचे एमसीक्यू चुकतायत, मग त्या टॉपिक वरती थोडंसं अजून पुनरावलोकन करायचं, म्हणजेच त्याच्यावरती थोडंसं आणखी भर द्यायचा प्रिपरेशनला. त्यानंतर मॉक टेस्टचं वेळेचं व्यवस्थापन कसं करायचं? मॉक टेस्ट तर द्यायचे, पण मग त्याचं व्यवस्थापन कसं करू शकता? बघा आता किमान मागील दहा वर्षांचे प्रश्नपत्र सोडवा असं मी इथे सजेस्ट केलंय, बट याच्याही पुढे जाऊन दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस किंवा सतराने वीस एकोणीस पासूनचे जरी तुम्ही घेतले तरी भरपूर आहे. ठीक आहे, कारण बघा सेट कुठलाही घ्या, नो प्रॉब्लेम, कुठलाही सेट घेतला तरी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाहीये. पेपर वन चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात पूर्ण करा, सिक्स्टी मिनिटचा वेळ असतो पण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात पूर्ण करा. उरलेले जे काही पंधरा मिनिटं आहेत त्याच्यामध्ये रिव्ह्यू करा. ठीक आहे, रिव्ह्यू करा, क्वेश्चनचे आन्सर्स तुम्ही दिलेत का, पूर्ण प्रॉपर केलेत का, हे सगळं लक्षात घ्या. आणि सगळं चेक करा की तुम्ही तुमचा नंबर, कोड, सब्जेक्ट कोड हे सगळे व्यवस्थित केले का, हे तुम्ही पंधरा मिनिटं हातात ठेवा. आणि याच्यामध्ये पेपर टू आहे नाईन्टी टू हंड्रेड मिनिटांमध्ये पूर्ण करायचं आहे आणि शेवटच्या पंधरा मिनिटात सगळ्यांचं पुनरावलोकन करायचं. म्हणजे हे प्लस हे तीन तासाचा पेपर आहे, बरोबर, sixty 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 one eighty. तर इथे तुम्हाला वन एटीचा डिव्हिजन म्हणजे एकशे ऐंशी तासांचं बायफर्केशन किंवा वेळेचं व्यवस्थापन अशा पद्धतीने करायचं आहे. आणि ह्याच पद्धतीने किंवा ह्याच पॅटर्नने तुम्हाला प्रश्नपत्रिका ज्या आहेत मागच्या वर्षीच्या किंवा मॉक टेस्ट ह्या सॉल्व्ह करायच्या आहेत. ठीक आहे, हे काय आहे, तुमची सिक्रेट टिप आहे. टाइम मॅनेजमेंट केलं तर ऑलमोस्ट तुम्ही मॅक्झिमम स्कोअर केलेला असता. ठीक आहे, आणि हे सराव म्हणजे हे ज्या टाइम मध्ये पेपर सॉल्व्ह करण्याचा सराव कधी होईल, जेव्हा तुम्ही मॅक्झिमम मॉक टेस्ट. प्रभावी पुनरावलोकन तंत्र वापरा. म्हणजे काय करा की लहान नोट्स बनवा, छोटे छोटे माइंड मॅप्स, तुम्हाला माहिती आहे स्टिकर्स मिळतात किंवा कलर्स, एका नोटबुकवरती तुम्ही चार पाच कलरचे, म्हणजे एक कन्सेप्ट मध्ये नवीन तुम्हाला काय मिळालं तर याच्यावरती तुम्ही कलरचं दुसऱ्या कलरमध्ये दुसरे त्या कन्सेप्ट बद्दल आणखी काय मिळालं हे कळेल. त्याच्यानंतर भले मोठे नोट्स म्हणजे एका कन्सेप्टसाठी एक पेज न करता छोट्याशा पेज वरती की नोट्स बनवा. जसं की जीडीपी, जीडीपी म्हणजे काय, it's related to growth of economy, इकॉनॉमीच्या ग्रोथशी related आहे. त्याच्यानंतर जीडीपी म्हणजे संपूर्ण इकॉनॉमीमध्ये तयार झालेल्या वस्तू आणि सेवांचा काउंट. अशा पद्धतीने छोट्या नोट्स ज्या तुम्हाला लक्षात राहतील, माइंड मॅप्स तयार करा. तुम्हाला हवं असेल तर माइंड मॅप्स कसे तयार करायचे याच्यावरती देखील मी एक व्हिडिओ तुम्हाला बनवून देईल. ठीक आहे. रंग कोडिंग वापरा, जसं मी इथे सांगितलं की जीडीपी, जीएनपी याच्यासाठी तुम्ही कोडिंग वापरा की ह्या कलरमध्ये लिहिलंय काय होतं, याचा परिणाम कधी कधी होतो एक्झाम मध्ये. तुम्हाला जेव्हा तो वर्ड हायलाइट होतो तेव्हा तुम्हाला कलर आठवतो, कलर वरून त्या त्या कलरमध्ये तुम्ही काय काय वाचलं होतं हे सुद्धा आठवतं. ऍक्च्युअल मध्ये हे आठवतं. तुम्ही प्रॅक्टिस कराल, मॉक टेस्ट प्रॅक्टिस कराल अशा पद्धतीने हे करून, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. आणि परीक्षेच्या किमान तीन वेळा आधी तुमचं रिव्हिजन झालं पाहिजे. किती? तीन वेळेस रिव्हिजन झाले पाहिजे. ओके. आता याच्यामध्ये पोमोडोरो तंत्र वापरायचं आहे, म्हणजे पंचवीस मिनिटं अभ्यास, पाच मिनिटं विश्रांती. हे तंत्र इथे तुम्हाला काय करायचंय, वापरायचं आहे. ओके. कशासाठी? तर नेहमी मोटिवेट राहण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी तुम्हाला हे खूप गरजेचं आहे. कारण जर कंटाळा आला तर अभ्यास होणार नाही. तुम्हालाही माहिती आहे, जर पाच मिनिटं आपण रीड केलं आणि त्याच्यावरती लक्ष दिलं नाही तर ते विसरून जातो आपण. मग प्रभावी अभ्यास होण्यासाठी हे तंत्र वापरा की पंचवीस मिनिटं अभ्यास करायचा, पाच मिनिटे विश्रांती घ्यायची, म्हणजे कुठेतरी फिरून येणं, पाण्याचा ब्रेक, चहा ब्रेक, स्नॅक्स ब्रेक असं काहीतरी करून यायचं. ठीक आहे. आणि जे काही तुमचं सोशल मीडिया आहे त्या सोशल मीडियावरती वेळ घालवणं टाळा असं मी सजेस्ट करते, बट पूर्णपणे स्किप करा असं मी सांगू शकत नाही, कारण आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की आपण किती वेळ त्याच्यापासून लांब राहू शकतो हे तुमच्यावरती डिपेंड करतं. बट बेटर जर तुम्हाला ही पहिल्या प्रयत्नात एक्झाम क्रॅक करायची आहे तर याच्यापासून दूर राहा. ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं कन्सिस्टन्सी, सातत्य ठेवा आणि तुमच्या प्रगतीचा ट्रॅक करा. प्रगतीचा ट्रॅक करा म्हणजे मी सांगितलं की रिव्हिजन आहे ते एक्झाम पर्यंत किमान तीन वेळेस रिव्हिजन झाली पाहिजे. तर पहिल्या रिव्हिजन मध्ये मॉक टेस्ट मध्ये तुम्हाला चाळीस मिळाले तर दुसऱ्या रिव्हिजन मध्ये मॉक टेस्ट मध्ये तुम्हाला साठ मिळाले पाहिजेत, तिसऱ्यामध्ये सेव्हन्टी प्लस मिळाले पाहिजेत. एवढी प्रगतीचा ट्रॅक तुम्हाला ठेवायचा आहे स्वतःचा. ठीक आहे. आणि शेवटच्या सात दिवसांची रणनीती म्हणजे काय असणार आहे, तर फक्त संक्षिप्त नोट्स आणि महत्वाची सूत्र पुनरावलोकन करायचे. दररोज एक टेस्ट मॉक टेस्ट सॉल्व्ह करायची आहे. असं नाहीये की सॉल्व्ह केलेली मॉक टेस्ट परत सॉल्व्ह करायची नाहीये, परत परत सॉल्व्ह करा, म्हणजे त्याच्यावरती तुमचं प्रिपरेशन झालं की नाही समजेल. सात ते आठ तासांची झोप घ्या. शेवटच्या सात दिवसांमध्ये मात्र तुम्हाला जास्त दोन दोन तीन तीन तास किंवा चार चार वाजेपर्यंत अभ्यास करायची गरज नाहीये ही एक्झाम क्रॅक करायला. ह्या ज्या स्ट्रॅटेजीज आहेत जर फॉलो केल्या तर तुम्ही नक्की ही एक्झाम काय होऊ शकता, क्रॅक करू शकता. परीक्षेच्या दिवशीसाठीची टीप आहे की आत्मविश्वास आणि शांत ठेवायचा आहे. जर ही स्ट्रॅटेजी फॉलो करून तुम्ही पूर्ण प्रिपरेशन केलं असेल तर नक्कीच माइंड शांत ठेवून आत्मविश्वास ठेवा स्वतःवरती. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, सोपे प्रश्न आधी सोडवा, कठीण प्रश्न नंतर सोडवा. हे एक स्ट्रॅटेजी आहे तुमच्या पेपरच्या दिवशीची. ठीक आहे, याच्याबद्दल मी पुन्हा बोलेलच जेव्हा आपली एक्झाम जवळ येईल त्यावेळेस. पण ह्या स्ट्रॅटेजीज आहेत.
ओके, सो या सगळ्या स्ट्रॅटेजीजला फॉलो करून तुम्ही हंड्रेड पर्सेंट जर फॉलो केल्या तर यश सुद्धा तुमचं हंड्रेड पर्सेंट आहे. ठीक आहे, पहिल्या प्रयत्नात ही जर एक्झाम क्रॅक करायची असेल तर यातला एकही पॉइंट सोडला नाही पाहिजे. Okay okay so thank you for watching this video. याच्यामध्ये कोणाला काही आणखीन वाटलं की तुम्हाला अजून काही डाऊट आहे किंवा एखादा पॉईंट समजला नाहीये, याच्यावरती तुम्हाला आणखीन जास्त क्लॅरिफिकेशन हवं आहे तर तुम्ही मला डायरेक्टली बोलू शकता. Okay, thank you everyone, have a good day and all the best.